समस्तमाळीसमाज धुळे व देवपूर परिसरातील ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिकांतर्फे बापू खलाणे, गजेंद्र अंपळकर यांची भाजपा जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याने नागरी सत्कार सोहळा संपन्न. धुळे शहरातील समस्त माळी समाज धुळे व देवपूर परिसरातील ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिकांच्या वतीने आज नागरिक सत्कार सोहळा दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता हिम चौक दत्त मंदिर येथील युवा नेते मुन्ना वाडिले यांच्या कार्यालय आवारात परिसरात या ठिकाणी दोन्ही जिल्हाध्यक्षांचा नागरिक सत्कार सोहळा या ठिकाणी पार पडला. यावेळेस धुळे जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, धुळे ग्रामीण जिल्हाध्यक्ष बापूसाहेब खलाणे यांची निवड झाल्याने या ठिकाणी नागरिक सत्कार सोहळा पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, प्रमुख अतिथी म्हणून धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल, महाराष्ट्र राज्य प्रदेश सरचिटणीस डॉक्टर सुशील महाजन, देवपूर मंडळ अध्यक्ष प्रथमेश गांधी, आप्पासाहेब हनुमंत वाडिले, प्राध्यापक विलास माडी, हरिश्चंद्र रेंडे, बी एच जाधव, बी बी महाजन आदी सर्व मान्यवर प्रमुखांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस देवपूर प्रभागात युवा नेते मुन्ना वाडिले हे अतिशय उत्कृष्टपणे काम करीत असून येत्या काळात युवा नेते मुन्ना वाडिले नगरसेवक म्हणून दिसतील असा विश्वास या ठिकाणी माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी व्यक्त केला. तर यावेळी नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष बापू खलाणे, गजेंद्र अंपळकर यांना या ठिकाणी त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने माळी समाज बांधव, विविध पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि चोरडिया साहेबांकडे पी ए म्हणून काम करत असताना सर्वसामान्य माणसांच्या वेदनांची दखल घेत होते. त्यावेळेस मी माझी सर्जिकल प्रॅक्टिस करत होतो. डॉक्टर साहेब नेहमीच भेटीगाठी व्हायच्या आणि त्याच्यामुळे अशा पक्षाला समर्पित माणसाला अध्यक्षपद दिलं, त्याबद्दल श्रेष्ठींचे मनापासून आभार. खरं तर उशिरा मिळालं, मागच्या वेळेसच मिळणार होतं. एक दिवस आधी मी त्यांना बोललो होतो की तुमचं नाव आहे, आणि दुसऱ्या दिवशी त्यांनाही धक्का बसला आणि मलाही बसला. पण असो, त्यांच्यावर मोठी जबाबदारी टाकलेली आहे. धुळे ग्रामीण जिल्हा येणाऱ्या काळात जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत आणि त्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला यशस्वी करायचं मोठं मोठी जबाबदारी त्यांच्यावर टाकण्यात आली. जिल्हा परिषदचा सदस्य असताना त्यांना सभापतीपद मिळालं.
आणि अतिशय चांगलं काम केलं आणि दुसऱ्या वेळेस थोड्या मतांनी पडले. आम्हाला आश्चर्य वाटलं की एवढा काम करणारा माणूस कसं काय पडू शकतो. त्याचं उत्तर मी दोन हजार मतांनी पडल्यावर मिळालं. आपल्याला लक्ष द्यावं लागेल. विरोधाचा भाग सोडा, मुळातच काम करणारा कार्यकर्ता आहे, त्यामुळे तुला शुभेच्छा देतो, चांगलं काम करा. बाकी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून पक्षाच्या माध्यमातून काय काय कामं झालेत, मग असे जाधव साहेबांनी केलेल्या काही कामांचा उल्लेख केला, पण या प्रभाग दोन मध्ये तीस कोटी रुपयाचे रस्ते आपण दिलेले आहेत.
देऊन ठेव ना मी.
दोनच मिनिटात काही महत्वाच्या गोष्टी सांगेल आणि मी माझं भाषण आटोपेल.
आज भारतीय जनता पार्टीचे धुळे ग्रामीणचे जिल्हाध्यक्षपदी माननीय रामकृष्ण खलाणे बापूसाहेब यांची जिल्हा ग्रामीणची स्तुती निवड झाली. तसेच धुळे शहराच्या भाजपच्या शहराच्या अध्यक्षपदी माननीय गजेंद्र भाऊ अंपळकर यांची निवड झाली. त्यानिमित्तानं आज हॉटेल हिम या ठिकाणी त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला होता. त्या सत्कारासाठी आज जे कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय डॉक्टर सुभाषजी भामरे साहेब यांनी अध्यक्षस्थान स्वीकारलं, सगळ्यांना मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमासाठी सुशील महाजन तसेच बापूसाहेब खलाणे, गा या परिसरामध्ये गांधी हे सगळे उपस्थित होते. समाजातल्या सगळ्या बांधवांनी या आज या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच हे दोघं ग्रामीण आणि जिल्हाध्यक्ष जास्तीत जास्त त्यांच्या हातून समाजात सेवा करतील आणि धुळे शहराचा तसा ग्रामीण भागाचा विकास घडवून आणतील अशी अपेक्षा करतो. आज या कार्यक्रमात सगळे जेवढे उपस्थित होते त्यांचे सगळे धन्यवाद.